पुत्र प्रद्युम्न आपल्या उभयतांना प्रणाम करते, आशीर्वाद.
तुम्हा दोघांनाही मंगल आशीर्वाद आहे.
आश्चर्य वाटलं स्वामी, हे आश्चर्य नाही का?
हे याला झालं तरी का?
आपले हे बालवीर अश्वमेधासाठी सज्ज झाले असताना एकाएकी निराश वदनानं भूमातेजवळ पाहत आहेत.
होय. नाही, आशीर्वाद मिळाला.
तुम्ही दिलेली जबाबदारी आनंदाने आम्ही स्वीकारली.
हो.
पण
बाळांनो, झालंय काय?
एकच घडलंय, आम्ही आमच्या स्वप्नातही कधी पाहिलं नव्हतं अशी अघटित कृती. अश्वाची जबाबदारी तुम्ही आमच्या या बालवीरावर दिला, पण त्याचबरोबर तुमची आज्ञा होती, अश्व कुठं गेलाय याची जाणीव तुम्हाला जोपर्यंत खंबीररित्या होत नाहीये तोपर्यंत राज्यात प्रवेश करू नका.
अर्थात.
हे शब्द तुमचे असल्या कारणास्तव इथं आलो, पण प्रकार मात्र आगळा आणि वेगळा झाला.
आगळा वेगळा प्रकार.
तुमच्या शब्दाप्रमाणे अश्वाला आम्ही गती दिली, अश्व वायू वेगानं धावू लागला. पण त्याच वेळी घडलेला तो प्रसंग, धुळीचे लोट गगनाला भिडले गेले, चारही बाजूला जणू का वादळी वारे निर्माण होऊ लागले आणि त्यात त्यात ऐन चक्रात अश्व कुठल्या दिशेनं कुठं गेला याची नाही हो आम्हाला जाणीव.
काका,
याज्ञिक अश्व दिसेनासा झाला.
आम्ही बालवीरांनी आमच्या पराक्रमाची बाजी लावली.
हं?
माझ्या सैन्यासहित चौबाजून अश्वाचा मी शोध घेतला, पण अपयश पदरी पडलं. त्यावेळी तुमचे शब्द आठवले, बालवीर हो, अश्वाचं संरक्षण करत असताना कोणताही प्रसंग जर तुमच्या नेत्रासमोर उभा राहिला तर तुम्ही बालवीरांनी स्वतः म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका. त्यांचा खाल ज्येष्ठांसमोर करा आणि एक विचाराला योग्य तो निर्णय घ्या.
अगदी योग्य केलाय.
म्हणूनच इथपर्यंत आलो.
पण हे बालवीरांनो, याज्ञिक अश्व दिसेनासा झाला.
मार्गदर्शन करा. बरोबर.
साऱ्या यादवांना तुम्ही विचारलं का, कुणाच्या दृष्टिक्षेपात तो अश्व आला की नाही?
साऱ्यांनी शोध घेतला, पण प्रत्येकाच्या पदरी अपयश आलेला आहे.
प्रत्येकाच्या पदरी अपयश.
आता करावं ते काय करावं?
मग करावं तरी का?
आता अश्वाचा शोध घेणार का?
अश्व नेमका गेला कुठं?
अश्व नेमका कुठे आहे?
कोण प्रश्न?
हे काय?